मित्रांनो, हा आमचा आहे पहिला ब्लॉग. आता आम्ही चाललेलो आहोत रनिंगला. सकाळचे वाजलेले आहे 5:30. हा आमचा आहे रूट 5 किलोमीटरचा. इकडून आम्ही जाणार आहोत. आमचे मित्रमंडळी आलेले आहेत. हे चालू करता लांब पडणार होते. 5 किलोमीटर रनिंग झालेली आहे. तुम्ही बघू शकता आमची हालत. हे मित्र बघू शकता तुम्ही कशा.
मित्र दाखवायला का मग काही? जय हिंद सर.
होणार
जय हिंद सर.
तू दाखवून काय. आणि याला पण बघून घ्या, कॅमेरामॅन.
कॅमेरामॅन. आपण सोयाबीन वड्या खात नाही ना, सोयाबीन खाल्लं तरी होत नाही. मी आता बंद केलं, मला चालू करावं लागतं.
काल मी बदाम आणि मच्छी आणली फक्त.
तेवढं खाल्लं, 10 वाजता जेवण केलं, डबल दोन
खजूर आणले नाही येड्या.
ते बरोबर आहे, तुला जे पहिले सांगितलं ते बरोबर आहे, पण याच्यात जरा हे आहे.
हा, नाही गुन्हा.
बघू शकता इथं असा व्यायाम सुरू आहे अशा प्रकारे. हे फॅक्टरी आहे. आता व्यायाम झालेला आहे आमचा. आता घरी चाललो आम्ही.
नाही नाही, तेवढंच का बे?
हे नॅन्या बनेन का? आता आलो ना. हे बघ, पहिले लिंबाची काडी घेऊ आपल्या दात घासायला.
मी घासून आलो जातो, मी पाणी पितो आहे.
मग दात घासले, डबल एकदा लिंबाची काडी घेऊ, डबल मग तोंड धुवू.
म्हणजे पिली ते का रनिंगला?
हा आ
येतं ठेवायचा आणि इथून जाताना व्हिडिओ करायचा मग.
हे नॅन्या जाय बरे.
डायरेक्ट उचलते पहिले भात.
माई, आमच्या इकडे रोड बनवणं चालू आहे.
हात द्यायला का बे तुम्हाला?
भरोसा नाही हो. बघू शकता आमच्या इकडला सकाळचा वर्कआउट झालेला आहे पूर्ण. आता आम्ही चाललेलो आहोत घरी. आता इथं आहे आमची लायब्ररी.
कॉपीराईट येते बरं.
तुम्हाला दाखवतो इथं लायब्ररी आमची. आम्ही सकाळी आता मारलेली आहे 5 किलोमीटरची रनिंग. तर आता आम्ही संध्याकाळचे वाजले 5:30. आता आम्ही मारणार आहोत स्प्रिंट 100ची. तर हे तुम्हाला बघू शकता तुम्ही. अशा प्रकारचा रोड आहे इथे मातीचा. अरे काढ ना पुशप,
इकडून गेला.
तू मारणार रनिंग. आताच आम्ही 100 मीटरची स्प्रिंट मारलेली आहे.
बोलतो.
करू का?
काऊन बाई? अहो मा पुष्पा डान्स करायला. हो मा एकदा. हा, एक पाय घास. <laughs> एक.
नाही जा. ते घासायला किती?
नाही, ती समोर समोर घ्यायचं ना जरा जरा.
हे एक एक सामान घ्यायचा. हे असा इकडं.
हो मग का नाही. तर इथं अशा प्रकारे पुशअप मारल्या जात आहेत. ओंकार मोजायला का?
त्यात नाही जोर तू मारतो.
हा, हे अर्धे सपाटे होते. अशा प्रकारे आमचा व्यायाम झालेला आहे. तर ब्लॉग आमचा आता इथंच एंड होतो.
बाजू आहे ना.
आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि नाही केलं तरी चालते चॅनलला सबस्क्राईब, फक्त तुम्ही दररोज दररोज व्हिडिओ पहा.
आणि आमचा पहिला पहिला ब्लॉग होता आज. हे तर
लवकरच घेऊन येतो आहे पार्ट 2. वेट करा.
पार्ट 2 उद्या दिसणार आहे ब्लॉग. हे आजचा पहिला ब्लॉग.
कटप्पांना बाहुबलीला काऊन मारलं याचं उत्तर मिळालं. आज आम्ही आलो होतो रिंगच्या ग्राउंडवर. आता जात आहे आम्ही वापस आमच्या घराकडे. पाऊस कधी परत जाईल याचा आम्हाला उत्तर मिळालं नाही आणि कदाचित म्हणजे सांगू शकत नाही कधी जाईल, पण सध्या आम्ही तर चाललो आता घरी. मित्रांनो, आम्ही एक सुरुवात केलेली आहे एका नव्या पर्वाची. ते पर्व म्हणजे दररोज नवीन नवीन ब्लॉग टाकणे. ज्या पर्वाचा तुम्ही हिस्सा बनू शकता तर आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. नक्कीच आमच्या एका छोट्याशा पर्वामध्ये तुम्ही सामील होऊ शकता.